नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. काँग्रेसनं संधी दिल्यास मिरज विधानसभा लढवण्याचा मानस उद्योजक सी आर सांगलीकर यांनी आज व्यक्त केलाय. दरम्यान तशी मागणीही पक्षश्रेष्ठींकडे केल्याचं सांगलीकरांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलंय. पाहूया.
एकंदरीत सांगायचं एवढंच आहे की मला इलेक्शन यावेळेला दोन हजार चोवीसला लढायचं आहे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे की बाबा पत्रकारांना एकदा सांगून डिक्लेअर करायला पाहिजे की बाबा मी इच्छुक तर आहे, इच्छुक दोन हजार चौदा पासून आहे, इलेक्शन लढवायचं का नाही लढवायचं आहे, तर यावेळेला दोन हजार चोवीसचं इलेक्शन मी लढवणार आहे. तेही काँग्रेस पक्षाकडे लढवणार आहे. काँग्रेस पक्षाने आता जे चिन्ह जर देत असेल तर लढवणार आहे. आणि इव्हन म्हणत असेल की महाविकास आघाडी म्हणून आणखी कोणाला जर मिळत असेल तर आम्ही का बंडखोरी वगैरे करण्याच्या भानगडीत पडणार नाही. कारण जे महाविकास आघाडी आहे त्यांच्याबरोबर आम्हाला जावं लागणार आहे. मी फक्त काँग्रेसचाच इच्छुक आहे. आणखी एक क्लिअर करतो की महाविकास आघाडीवाल्यांनी जर मला विचारलं की बाबा तुम्ही आमच्याकडनं लढणार आहे का, त्या त्यावेळेचा आमच्या वरिष्ठांना विचारून आमच्या वरिष्ठांनी जर आम्हाला काही आदेश दिला की बाबा ठीक आहे तुम्ही लढू शकता, त्यावेळेला विचार करण्यात येईल. अदरवाईज मी काँग्रेस पक्षाचा आहे, काँग्रेस बरोबर राहण्यामध्येच माझा इंटरेस्ट आहे.